सलगच्या सुट्ट्यांमुळे राज्यातल्या महामार्गांवरची वाहतूक मंदावली आहे. मुंबई पुणे महामार्गावरच्या वाहनांची संख्या वाढल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. खंडाळा घाटाजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून घाट ओलांडण्यासाठी अंदाजे तासाभरापेक्षा अधिक वेळ खर्च करावा लागतोय. तिकडे सातारा महामार्गावरही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. खेड शिवापूर टोलनाक्यावर ही वाहतूक कोंडी झाली आहे. गाड्या अगदी कासव गतीनं पुढे सरकतायत. पाठोपाठ मुंबई नाशिक हायवेवरही ट्रॅफिक रेंगाळलंय. माजीवडा नाका ते खारीगाव नाका हे अंतर 7 किलोमीटरचं आहे. मात्र 7 किलोमीटर अंतर कापण्यासाठी वाहनांना तब्बल 3 तास वेळ लागतोय. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी आता आपल्या फोनवरून सोबत आहेत. नाझीम, सध्याची परिस्थिती काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरची?
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती सकाळी 7 वाजल्यापासूनच मुंबईकर जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र, सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील काही नागरिक जे आहेत ते सलग सुट्ट्या लागून आले, त्यामुळं घरी आपली सुट्टी साजरी करण्यासाठी बाहेर पडले. तर काही पर्यटक जे आहेत ते लोणावळा आणि महाबळेश्वर या ठिकाणी आपलं पर्यटन स्थळी जाऊन आनंद घेण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. परंतु सकाळी 9:30 वाजल्यापासून अगदी आतापर्यंत देखील पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील मुंबईहून पुण्याला येणाऱ्या खालापूर टोल नाक्यापासून अगदी खंडाळा बोगदा जो आहे अमृतांजन पुलापर्यंत सर्व मार्ग जो आहे तो या ठिकाणी चक्काजाम झालेला आहे. अगदी मुंगीच्या गतीने या ठिकाणी वाहनं पुढे सरकत आहेत. विशेष म्हणजे जे सर्व नागरिक बाहेर पडले ते स्वतःच्या खासगी वाहनातून बाहेर पडल्यामुळं ती कोंडी जी आहे ती पाहायला मिळते. पोलिसांनी कोणतेही महामार्ग पोलिसांकडून कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. अनेक पर्यायी मार्ग आहेत. जुन्या पुणे मुंबई मोर्ग्या रस्त्याला देखील हा जोडला जाऊ शकतो. तरीही त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या वेळीच जर ही उपाययोजना केली असती तर निश्चितपणे ही वाहतूक कोंडी जी आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात झाली नसती. त्यामुळं आता जे आहे नागरिक जे आहेत, प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी संताप व्यक्त करतायत.
हा हा हा
कारण 10 ते 12 किलोमीटरचं अंतर जे आहे ते 3 ते 4 तास तब्बल त्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी खोळंबावं लागतंय. अगदी मुंगीच्या गतीने या ठिकाणी पुढे सरकावं लागतंय.
हा हा हा
हा जो 10 ते 12 किलोमीटरचा मार्ग आहे तो अगदी पायी जरी त्यांनी पूर्ण केला असता तरी त्यांना इतका वेळ या ठिकाणी लागला नसता, अशीच भावना जी आहे ते सर्व पर्यटक या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात.
बरोबर. धन्यवाद नाझीम, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून आम्ही जाणून घेत राहू.